नमस्कार, मी doctor Nikhil Gadre, M S orthopedic surgeon, super specialist in hip and knee replacement surgeries, fracture surgeries and arthroscopic sports medicine surgeries. एक आज इम्पॉर्टंट टॉपिकवरती आपण एक टॉक करणार आहे, प्लॅन्टार फेशायटिस. प्लॅन्टार फेशायटिस तर हे मेडिकल नेम झालं. इन लेमन टर्म्स, आम भाषेमध्ये याला काय म्हणतात? बेसिकली टाच दुखणे. तुम्हाला असे काही सिमटम्स आहेत का जिथं सकाळी उठल्या उठल्या तुम्हाला चालताना टाच दुखायला लागती, पहिले पंधरा वीस पावलं चालेपर्यंत टाच भरपूर दुखती आणि नंतर जसं जसं तुम्ही चालत जाता टाच दुखायचं कमी होत जातं, किंवा तुम्ही एक दीड तास दोन तास एका ठिकाणी बसून राहिला आणि अचानक उठून जेव्हा चालायला लागता त्यावेळेला टाच दुखती, पण परत मग एक दहा पंधरा पावलं चालल्यावर टाच दुखणं आपोआप कमी होतं. बरोबर, याच कंडिशनला आपण म्हणतो प्लॅन्टार फेशायटिस. प्लॅन्टार फेशायटिस म्हणजे काय? एक प्लॅन्टार फेशिया नावाचा एक पडदा असतो आपल्या तळपायामध्ये, जो पायाच्या पुढच्या बोटांपासून चालू होतो ते टाचेच्या हाडाला येऊन इन्सर्ट होतो. आता हा प्लॅन्टार फेशिया जो असतो हा नॅचरली इलास्टिक असतो, फ्लेक्झिबल असतो, लवचिक असतो. तुम्ही जेव्हा चालता तुमची पायाची मुवमेंट वरती खाली होती, त्याच प्रकारे तो प्लॅन्टार फेशिया स्ट्रेच होतो आणि रिलॅक्स होतो आपल्या नॉर्मल पोझिशनमध्ये. पण सर्टन कंडिशन्समध्ये, जसं की डायबिटीस असेल किंवा शरीरामध्ये तुमच्या टाईप वन कोलॅजन डेफिशियन्सी असेल, त्या कंडिशन्समध्ये त्या पडद्याची लवचिकता, इलास्टिसिटी कमी होते, तो पडदा कडक होतो आणि त्यामुळे कडकपणा आल्यामुळे तो फाटतो, त्याच्यामध्ये मायक्रो टिअर्स होतात आणि त्यामुळे तुम्हाला चालताना तो टाच दुखती. पण काही अंतर चालल्यानंतर टाचेचा रक्तपुरवठा वाढतो आणि तिथे कमी होतं तुमचं. आता ह्याची ट्रीटमेंट काय आहे? भरपूर ठिकाणी काही काही ट्रीटमेंट देतात की orthopedic चप्पल वापरा, थोडेफार गोळ्या घ्या, इंडोमिथॅसिन वगैरे. हे काय की एक सिम्पल सोल्युशन नाहीये की हा प्रॉब्लेम आहे तर हा सोल्युशन आहे. It requires a combination of different solutions, it requires a combination of different treatments. चार पाच गोष्टी एकत्र केलं तरच तुमचा हा त्रास कंट्रोलमध्ये राहणार आहे. असं नाहीये की दहा दिवस गोळ्या खावा त्रास कमी झाला किंवा नुसतं सॉफ्ट चप्पल घातले त्रास कमी झाला, असं होत नाही. हे काय simple one plus one equal to two नाही आहे, हे एक कॉम्प्लेक्स प्रॉब्लेम आहे आणि it requires a complex solution. Solution काय आहे ह्याचं? फर्स्ट, सिलिकॉनचे हिल पॅड्स वापरा. सॉफ्ट चप्पलनी वगैरे काही उपयोग होत नाही. सिलिकॉनचे प्रॉपर हिल पॅड्स असतात, ते सिलिकॉनचे हिल पॅड्स बुटामध्ये घालून ते बूट वापरायचे. स्पोर्ट्स शूज असतात आपले, मॉर्निंग वॉकला वगैरे आपण घालतो तसे स्पोर्ट्स शूज आणि त्याच्यात सिलिकॉनचे हिल पॅड्स. सिलिकॉनचे हिल पॅड्स म्हणजे तुमच्या टाचाच्या पडद्यासाठी हेल्मेटसारखं काम करतं. जे टाचाच्या पडद्याला ट्रॉमा भेटतोय, व्हायब्रेशन्स भेटतात, ते हादरे भेटतात, ते सगळं ते शोषून घेतं, एक प्रोटेक्शन असतं ते. त्यामुळे सगळ्यात पहिले तुम्हाला ही गोष्ट करावी लागेल. दुसरी गोष्ट, भरपूर लोक त्याला गरम पाण्याने शेकतात किंवा गरम वाळू करून शेकतात. ही मूर्खपणा करू नका.
टाचेच्या दुखण्यासाठी हॉट नाही, कोल्ड फोमेंटेशन पाहिजे. त्याला आईस पॅक लावा, बर्फाचा पॅक टाचेला लावायचा. आतलं जे इन्फ्लेमेशन आहे, सूज आहे, ती कमी करण्यासाठी तुम्हाला बर्फाच्या पॅकनी शेकवणं खूप गरजेचं आहे. सकाळ, दुपार, संध्याकाळ, रात्र असे दिवसाचे चार वेळा दहा दहा मिनिटासाठी बर्फाने टाच शेकवणे. सकाळी उठल्या उठल्या बर्फाने टाच शेकवणे हे खूप महत्वाचं आहे. तिसरी गोष्ट फिजिओथेरपी. फिजिओथेरपी म्हणजे काय? जे टाईट झालेला स्ट्रक्चर आहे त्याला ग्रॅज्युअली इलॉंगेट करणं, त्याला ग्रॅज्युअली स्ट्रेच आउट करणं. त्यासाठी प्लांटार फेशियाचे काही स्ट्रेचिंग एक्सरसाइजेस असतात, ते तुम्ही घरी करू शकता, ते तुम्हाला शिकवले जातील. प्लस थोडं सिव्हिअर केसमध्ये लोकल अल्ट्रासाऊंड थेरपी करतो. आपल्याकडे सगळे मशिनरी अवेलेबल आहे. हे लोकल अल्ट्रासाऊंडने तुम्हाला इमिजिएट रिलीफ भेटेल. फोर्थ आहे मेडिसिन्स. मेडिसिन्स जसं सांगेल त्याप्रमाणे घ्यावे लागतील. आणि असं नाही आहे पाच दिवस घेतले, दहा दिवस घेतले, संपलं. तुम्ही हे गोळ्या दहा दिवस घेतले आणि अचानक बंद केले, रिबाउंड पेन ज्याला म्हणतात, रिबाउंड फिनॉमिना, हे चालू होतं. औषधं म्हणजे काय? एक प्रकारचं ड्रग आहे, त्याचा बॉडीचा डिपेंडन्स असतो. ते तुम्ही ॲब्रप्टली बंद केले, अचानक बंद केले तर बॉडी परत रिॲक्ट करते पेननी. तुम्हाला हे मेडिसिन्स ग्रॅज्युअली हळूहळू करून बंद करावं लागेल. फॉर एक्झाम्पल, समजा एक गोळी आहे, पहिले दहा दिवस तुम्ही सकाळ संध्याकाळ घेताय, पुढचे दहा दिवस तुम्ही नुसतं एकच टाइम घेणार सकाळ किंवा संध्याकाळ, त्याचा पुढचे दहा दिवस तुम्ही अर्धी गोळी एक टाइम घेणार. असं ग्रॅज्युअली करून तुम्हाला गोळ्या बंद कराव्या लागतील, अचानक बंद करून चालत नाही. हे चारही टेक्निक करून नाईन्टी नाईन पर्सेंट पेशंट्सना आराम भेटतो. एक पर्सेंट पेशंट्स असतात की एवढं करूनही त्यांना टाचेचं दुखणं चालू राहतं. त्या एक पर्सेंट पेशंट्समध्ये आपण एक इंजेक्शन देतो टाचेमध्ये. डायरेक्टली टाचेचा जो प्लांटार फेशिया आहे, पडदा आहे, त्याच्यामध्ये आपण इंजेक्शन देतो, ज्याच्यामुळे त्या पडद्याची सूज कमी होती आणि इमिजिएट पेन रिलीफ भेटतो. त्या एक पर्सेंटमध्येही समजा आपण सगळ्यांना इंजेक्शन्स दिले, त्याच्यापैकी पण एखाद पेशंट असा निघतो ज्याला इंजेक्शनचाही फायदा होत नाही. त्या एक पेशंटला सर्जरीची गरज पडते, which is like one in a thousand. नऊशे नव्याण्णव पेशंट्सना कॉन्झर्वेटिव्ह मॅनेजमेंटनीच फरक पडतो. तुम्हाला हा त्रास आहे तर निष्काळजीपणा करू नका, कुठेही इथं तिथं दाखवू नका, स्पेशलाइज्ड orthopedic सर्जनलाच येऊन भेटा. तुम्हाला अजून काही डाऊट्स असतील तुम्ही माझ्या वेबसाईटवर जाऊ शकता. माझा फोन नंबर मी तुम्हाला या व्हिडिओवरती देतोय आणि यशोधरा सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल या हॉस्पिटलचाही फोन नंबर मी या व्हिडिओमध्ये घालतोय. तुम्ही माझी अपॉइंटमेंट बुक करू शकता सोमवार ते शनिवार सकाळी दहा ते रात्री आठ पर्यंत, आणि तुमचा प्रॉब्लेम शंभर टक्के मी सॉल्व्ह करणार at a very affordable cost. Thank you.